नमस्कार. आज बैलपोळा आणि बैलपोळ्यानिमित्त शेतकरी राजा आणि बैल यांचा असणारा ऋणानुबंध, यांचं असणारं नातं व्यक्त करणारी कविता. कवितेचं नाव आहे पोळा आणि कवी आहेत मयूर जोशी. शेतामध्ये शेतकरी रात्रंदिवस राबतो, पीक विण्या पीक सारे कोण सोबत करतो. शेतामध्ये शेतकरी रात्रंदिवस राबतो, पीक विण्या पीक सारे कोण सोबत करतो. उन्हामध्ये पावसात कसा घामाने भिजतो, त्याच्या सोबतीला रोज जोड बैलांचा झिजतो. उन्हामध्ये पावसात कसा घामाने भिजतो, त्याच्या सोबतीला रोज जोड बैलांचा झिजतो. प्रतिकूल परिस्थिती त्यांना कायम छळते, याच मुळे दोघांनाच दुःख वेदना कळते. बाप पडला आजारी नाही गोठ्यामध्ये गेला, अख्खा दिवस बैलाने पुरा उपाशी काढला. बाप म्हणजे शेतकरी राजा ज्या दिवशी गोठ्यामध्ये जात नाही त्या दिवशी आपल्या मालकाला न बघितल्यामुळं दिवसभर दोन्ही बैलाचा जोड उपाशी राहिलेला आहे, त्याचं वर्णन. बाप पडला आजारी नाही गोठ्यामध्ये गेला, अख्खा दिवस बैलांनी पुरा उपाशी काढला. तीच परिस्थिती, तेवढंच प्रेम शेतकऱ्याचं सुद्धा आपल्या बैलजोडीवर असते. अचानक गुणी हंशा खूप आजारी पडला, अचानक गुणी हौशा खूप आजारी पडला. कन खर बाप माझा अश्रू ढाळत रडला. बघून या रडताना हौशा जोमाने उठला, चारा खाताच हौशाने बाप प्रसन्न हसला. बघून या रडताना हौशा जोमाने उठला, चारा खाताच हौशाने बाप प्रसन्न हसला. काय वर्णू प्रेम यांचे नाही कोण त्या नात्यात, किती निस्वार्थ जिव्हाळा शेतकरीनी बैलात. येता दिवस पोळ्याचा बाप उपास करतो, सोबतीने राबणाऱ्या श्रम श्रम बैलांचे स्मरतो. येता दिवस पोळ्याचा बाप उपास करतो, सोबतीने राबणाऱ्या श्रम बैलांचे स्मरतो. जाण कृतज्ञपणाची पूजा करीतो प्रेमाने, प्रतिवर्षी पोळा सण होत साजरा नेमाने. जाण कृतज्ञपणाची पूजा करीतो प्रेमाने, प्रतिवर्षी पोळा सण होतो साजरा नेमाने. प्रतिवर्षी पोळा सण होतो साजरा नेमाने. पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद.